हॅलो बांधवांनो, मनोज भाऊ कोटांगणे जेव्हाही नागपूरला यायचे त्यांचे मित्र, माझी विनंती आहे की सर्व जे मनोज भाऊचे कार्यकर्ते आहेत त्यांनी समोर येऊन बसा, तिकडे शेवट बसू नका. माझी इच्छा आहे की हे गाणं मी त्यांच्या समोर गावं. सर्वांनी समोर या. आम्ही एक कार्यशाळा घेतली होती, पावसाळ्याचा महिना होता. त्या कार्यशाळेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट रामटेके साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले होते भंडाऱ्यावरून. संपूर्ण महाराष्ट्रातून, मुंबईपासून, पुण्यापासून, यवतमाळ पासून सर्व कलावंत, प्रबोधनकार, गायक त्या ठिकाणी उपस्थित झाले. विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाची नीव ही मनोज भाऊ कोटांगडेची होती. या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठे मोठे गायक आहेत, परंतु कोणाच्याही डोक्यामध्ये अशी कल्पना आली नाही कशी की आम्ही गायक गेल्यानंतर हे नवीन पिढीतले जे गायक आहेत, जसं आज युग बदलत चाललं आहे, अगोदर वामनदादाची गाणे व्हायची, प्रबोधन लोक ऐकत होते. मला तर इतका आनंद झाला, मी पैसा भरपूर कमवतो, परंतु या ठिकाणी चळवळीचे गाणे ऐकतात, मी खूप धन्य हो या ठिकाणी येऊन. नाहीतर मी बऱ्याच ठिकाणी जातो भाऊ, डीजे वाले गाणे वाजवा, हे वाजवा, ते वाजवा, कुठंतरी चळवळ लयास चालली आहे माझ्या बांधवांनो. मनोज भाऊची संकल्पना होती की आम्ही सिनियर गायक गेल्यानंतर हा प्रबोधनाचा कारवा नवीन पिढीनं माझ्यासारख्या संविधान सारख्या गायकांनी, या नवीन गायकांनी चालवावा, म्हणून मनोज भाऊनी ती कार्यशाळा घेतली होती. आणि त्या कार्यशाळेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले गायक प्रबोधनकार उपस्थित होते.
कार्यशाळा झाली काही दिवसांना. माझं तर रोज बोलणं होत होतं भाऊशी. मी दहा तारखेला येणारी होतो, माझं एक शूटिंग होतं लोकगीताचं. भाऊ म्हणाले संविधान तू एकटा आहे, माझं कॅमेरा सगळं मी इकडेच अरेंज करतो, कारण नाट्य कलावंत त्यांच्याकडे होते. परंतु ते लोकगीत अजूनही माझं व्हिडिओ केलं नाही, मी तो प्रसंगच बनून नाही आला तेव्हापासून. त्याच्या अगोदरच मनोज भाऊ तुमच्या आमच्यातून निघून गेले. अगोदरच्या दिवशी माझ्याशी मनोज भाऊचं बोलणं झालं होतं, ते दवाखान्यात ऍडमिट व्हायच्या अगोदर. आणि आमची स्पेशल भंडाऱ्यामध्ये कार्यशाळा घेण्याची एक संकल्पना आणखी चालली होती, विचार चालला होता की जिथे वैचारिक जे वक्ते आहेत, जे प्रबोधन मार्गदर्शन करणारे आहेत, रामटेके साहेबासारखे आणखी काही, ते राहावे आणि या नवीन मुलांना मार्गदर्शन करावं. परंतु माझ्या बांधवांनो, ते स्वप्नच राहून गेलं आणि मनोज भाऊ तुमच्या आमच्यातून निघून गेले होते. एक झुंजार कार्यकर्ता ज्याने या चळवळीसाठी संपूर्ण आयुष्य बहाल केले, त्या मरणाच्या वेळी, त्या शेवटच्या समयी जेव्हा ते हॉस्पिटलला भरती होते तेव्हा त्यांना वाटलं असेल, मी कल्पना केली माझ्या अल्पशा शब्दांनी कल्पना केली, जसं माझं त्यांच्याशी बोलणं होत होतं चळवळीविषयी, त्यांना वाटलं असेल काय, त्यांनी विनवणी केली असेल मरणाला. तथागताच्या चार आर्य सत्याप्रमाणे मरण हे परम सत्य आहे. मरणापासून कोणीच राहिला नाही, जो जन्मास येतो त्याला मरणे आहे. परंतु मनोज भाऊला वाटलं असेल की अरे मरणा, अरे मी आम्ही जे कलाकारांची जी आम्ही कार्यशाळा घेतली होती ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे आणि इतक्या लवकर मला नेऊ नको रे मरणा. मला बाबासाहेबांच्या चळवळीत, महापुरुषांच्या चळवळीत, कांशीरामजींच्या चळवळीमध्ये काम करायचं आहे. शेवटच्या वेळी त्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये मनोज भाऊला वाटलं असेल काय, मी जे जे काही करायचे होते ते ते सर्व केले, पण करणे संपले नाही. थांब रे मरणा, थांब रे मरणा, थांब रे मरणा, येऊ नको माझे जगणे संपले नाही. परंतु हे काळाला मान्य नव्हतं आणि तुम तुम्हा तुमच्या आमच्यातून मनोज भाऊला घेऊन गेला हा काळ. मनोज भाऊ तुमच्या आमच्यातून निघून गेला. आणि जेव्हा मी एका दिवसा अगोदर त्यांच्याशी बोललो, आम्ही नवीन कार्यशाळा घेणार होतो आणि सकाळी मी स्टेटस बघतो, त्यांचे मित्र सुभाष भाऊ कोठारे, आपले वाना डोंगरीवाले, की मनोज भाऊ भावपूर्ण श्रद्धांजली. मी पाहिला बरोबर एकदम मला झटका बसला. माझ्या धर्मपत्नीला म्हटलं, अगं हे मनोज भाऊच आहेत का बघ. म्हणजे मला असं वाटलं की मला फास म्हणजे काही असं हे तर नाही दिसत. तर म्हणे हो म्हणे, हे तर मनोज भाऊ आहे म्हणे. माझी धर्मपत्नी त्यांच्या रिलेशन मध्ये लागते, बांपेवाडा गाव आणि एकोडी. बांपेवाड्याची माझी मिसेस आहे, जांभूळकरांची मुलगी, ते चांगले त्यांचे रिलेशन आहे. मी तुरंत सुभाष भाऊ कोठारे यांना फोन केला. सुभाष भाऊ फोनवर डायरेक्ट रडायला लागले. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबले नाही. मी डोंगरे साहेबांना फोन केला आणि आम्ही तुरंत एकोडीला आलो. बांधवांनो, मोठे मोठे गायक मरण पावले. आज मोठे मोठे गायक कितीतरी असे प्रसिद्ध गायक व्हॉट्सअप, फेसबुक, रील्स, इंस्टाग्राम याच्यावर बरेच त्यांना सबस्क्राईब असतात. परंतु माझा मनोज भाऊ या चळवळीचा खंबीर कार्यकर्ता, झुंजार कार्यकर्ता, जो माणूस कधी व्हॉट्सअपवर जास्त राहिला नाही, जो फेसबुकवर जास्त राहिला नाही, इंस्टाग्रामवर जास्त राहिला नाही, त्याच्या मैतीला ते हजारो लोक बघून माझ्या बांधवांनो एक कुठंतरी कलाकाराची कमाई. विचार करा, अरे कुठून कुठून लोक नाही आले त्याच्या मैतीला. जनसमुदाय नागपूर, हजारो लोक त्या ठिकाणी होते, कार्यकर्ते होते, गायक होते. आणि जेव्हा मनोज भाऊची चिता जळते तेव्हा ती चिता बोलते की माझ्या कलाकार बांधवांनो, माझ्या कलाकार बांधवांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, अरे आता मी निघून गेलो, परंतु तुमचं काय कर्तव्य आहे? काय बोलते मनोज भाऊची चिता? आवळ विरहाला घाला, दिस गेला अंधार झाला, धीर द्या रे आपुल्या मनाला, पुसाता या सवाला, आता जडली या चिता, संपली सारी कथा, मिळून आता घरी जा रे. काय बोलते मनोज भाऊची चिता? एकीने राहा रे, एकीने राहा रे. काय? अरे माझ्या कलाकार बांधवांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, जा भावानो, जा भावानो, आता जा, जा भावानो, आता जा, सांभाळा चळवळ. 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 का? का? जोवरी होतो, जोवरी होतो तोवरी मी, जोवरी होतो तोवरी मी केली धडपड. जा भावानो, आता जा, सांभाळा चळवळ. जा भावानो, आता जा, सांभाळा चळवळ. जा भावानो, आता जा, सांभाळा चळवळ.
काय म्हणते मनोज भाऊची चिता काय बोलते? माझ्या कलाकार बांधवांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, अरे आपण जे जी कार्यशाळा आपण घेतली होती ते कार्यशाळेचं काम तुम्हाला पुढे नेणार आहे. बाबासाहेबांना अपेक्षित होता असा गायक घडविणे आहे. आणि मग बाभीमाला अपेक्षित ते ते बना गायक, ते बना गायक, ते बना गायक. महापुरुषांच्या विचाराचे बना हो सहायक, बना हो सहायक, बना हो सहायक. स्मरुनी त्यांच्या विचाराला स्वाभिमानी, स्मरुनी त्यांच्या विचाराला भीम लढला तसे लढारे रणमैदानी. भीम लढला क्रांतिकारी विचाराला पेरणे आहे. क्रांतिकारी आम्हा अनुयायी, आम्हा अनुयायी भीमाचे ठरणे आहे. आम्हा अनुयायी भीमाचे ठरणे आले. आणि मग समाज कार्याची, समाज कार्याची तुमच्या असू द्या तळमळ. समाज कार्याची दुसरं कडवं ऐकावं. काय म्हणतो मनोज भाऊची चितार? अरे माझ्या कार्यकर्त्यांनो, माझ्या कलाकार भावांनो, बा भीमाच्या पुण्याईने हे वैभव आले.
बाबा पुण्याईने हे वैभव आले. बाबा पुण्याईने हे वैभव आले.
अरे काल तोंडाला गडगाणी कमरेला फळा होता, डोळे असून बघण्याचा अधिकार नव्हता, हे तोंड असून बोलण्याचा अधिकार नव्हता. पण आज आपण सक्षम झालो. आज आपण आपल्या हक्कासाठी लढू शकतो माझ्या बांधवांनो. आणि म्हणून कलाकार बांधवांना विनंती करतोय मनोज भाऊची चिता की माझ्या कलाकार बांधवांनो, बा भीमाच्या पुण्याईने हे वैभव आले. भावांनो आपल्या जीवनाचे हे सोने झाले.
जीवनाचे सोने झाले. भावानो आपल्या जीवनाचे सोने झाली.
बोलण्याची मुभा मिळाली नसती.
बोलण्याची मुभा मिळाली नसती. बोलण्याची मुभा मिळाली नसती.
स्वाभिमाने जर का क्रांती मी केली नसती.
जर का क्रांती केली नसती. स्वाभिमाने जर का क्रांती केली नसती.
झाला त्या महामानवाच्या तुम्ही त्यागाला.
मानवाच्या तुम्ही त्यागाला. मानवाच्या तुम्ही त्यागाला.
झाला त्या महामानवाच्या तुम्ही त्यागाला. या मुखाने हा विषय मी का लिहिला होता? मनोज भाऊला श्रद्धांजली सुद्धा अर्पण करायची होती आणि मनोज भाऊचा कॉन्सेप्ट हा जनतेसमोर, या संपूर्ण कलावंतासमोर मला आणायचा होता. कारण प्रबोधनात्मक जे गाणं राहते, जे प्रबोधन राहते माझ्या बांधवांनो, ते खूप कमी होत चाललं आता. काहीही बोलतात, काही गातात. समाजाला विषयाची गरज आहे, समाजाला चळवळीच्या प्रबोधनाची गरज आहे. मनोज भाऊ एक सेंटेन्स नेहमी बोलत होते, संविधान हे आजकालचे काय काही बडबड करतात म्हणे आणि लोक त्यांना डोक्यावर उचलतात, लाखो रुपये देतात. म्हणून ही ओळ मला लिहावं लागली. या मुखाने व्यर्थ काही, या मुखाने व्यर्थ काही करू नका बडबड. या मुखाने व्यर्थ काही करू नका बडबड. या मुखाने व्यर्थ काही करू नका बडबड.
व्यर्थ काही करू नका बडबड.
जोवरी होतो, जोवरी होतो तोवरी मी केली सांभाळा चळवळ. आणि माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे की हे मनोज भाऊचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि सर्व मिळून हे महापुरुषांची चळवळ आम्हाला समोर न्यायची आहे अशीच विनंती करतोय आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतोय.